हॅलो, नमस्कार. तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म भरलेला आहे, परंतु तुमचे पैसे अजूनही आलेले नाही आहेत. तर व्हिडिओ हा नक्की पूर्ण पहा. या व्हिडिओमध्ये या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही फॉर्म भरलेला आहे, खूप दिवस झाले, महिना झाला, परंतु अजून काही आम आमचे पैसे आलेले नाही आहेत. आमच्या काही मै मैत्रिणीचे, आमच्या शेजाऱ्यांचे पैसे आले आहेत, परंतु आमचे काही पैसे आलेले नाही आहेत. तर तुमचे पैसे का आलेले नाही आहेत, तर त्याचं कारण आहे ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, अगदी महत्त्वपूर्ण आणि खरी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमचे पैसे का आलेले नाहीत याचं महत्त्वपूर्ण कारण आहे ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर पाहूया. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची पडताळणी प्रक्रिया सातत्याने सुरू आहे. ज्या महिलांनी एकतीस जुलैपर्यंत अर्ज केला होता त्या पात्र महिलांना लाभ देण्यात आला आहे. तर आता ज्या महिलांना लाभ भेटलेला आहे, ज्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत, त्यांनी एकतीस जुलैच्या अगोदर फॉर्म भरलेले होते म्हणून त्यांना पैसे आलेले आहेत. ज्यांचे फॉर्म आहेत ते एकतीस जुलैनंतर भरलेले आहेत त्यांना अजूनही पैसे आलेले नाहीत. तर हा तुमचा डाऊट क्लिअर झालेला असेल. तर बघा, एकतीस जुलैनंतरच्या अर्जाची अर्जांची पडताळणी प्रक्रिया सुरू असून या महिलांना लवकरच लाभ मिळणार असल्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. तर बऱ्याच महिला सर्व आपल्या बँक इकडे तिकडे फिरतायत आणि म्हणतायत की आम्ही फॉर्म भरले, आमचं फॉर्म अप्रुव्हल झाले, अजून पैसे आले नाहीत. तर बघा, एकतीस जुलैपर्यंत ज्यांनी फॉर्म भरलेले होते त्यांचेच पैसे आलेले आहेत. एकतीस जुलैच्या नंतर ज्यांनी पै फॉर्म भरलेले होते त्यांचे अजून पैसे आलेले नाहीत. जर तुम्ही एकतीस जुलैच्या नंतर फॉर्म भरलेले असेल तर तुमचा तुम्ही असा विचार करत असाल की आमचे पैसे का नाही आलेले आहेत, तर थोड्याच दिवसामध्ये तुमचं पैसे आहे ते तुमच्या अकाउंटमध्ये येतील. तर एकतीस जुलैच्या नंतरला ज्यांनी फॉर्म भरले त्यांचे कोणाचेही अजून पैसे अकाउंटला जमा झालेले नाही आहेत. मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की ज्या महिलांनी एकतीस जुलैनंतर अर्ज केला आहे त्या अर्जांची पडताळणी प्रक्रिया जिल्हा स्तरावर सुरू आहे. जिल्हा स्तरावरील प्रशासकीय मान्यता होऊन पात्र महिलांचा डे डेटा विभागाकडे येतो. त्यानंतर ही यादी लाभ देण्यासाठी बँकेकडे पाठवली जाते. त्यामुळे लवकरच एकतीस जुलै नंतरच्याही पात्र महिलांना लाभ मिळणार आहे. तर बघा, या प्रकारे तर आपण अर्ज केल्यानंतरला अर्ज काय केला जातो की पहिल्यांदा जिल्हा स्तरावरील प्रशासकीय मान्यता होते, त्यानंतर पात्र महिलांचा डेटा येतो, विभागाकडे येतो आणि विभागाकडून लाभ देण्यासाठी माहिती आहे ती बँकेकडे पाठवली जाते. त्यामुळे एकतीस जुलैनंतरच्याही पात्र महिलांना लवकरच लाभ हा मिळणार आहे. आत्तापर्यंत राज्यभरातून या योजनेसाठी दोन कोटी सहा लाख चौदा हजार नऊशे नव्वद अर्ज प्राप्त झाले आहेत. बघा, आतापर्यंत या योजनेसाठी किती अर्ज, तर दोन कोटी सहा लाख चौदा हजार नऊशे नव्वद अर्ज प्राप्त झाले आहेत. यापैकी एक कोटी सत्तेचाळीस लाख बेचाळीस हजार चारशे शहात्तर अर्ज प्राप्त ठरले आहेत, तर बेचाळीस हजार आठशे तेवीस अर्जांची पडताळणी सुरू आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. आपल्या बँक खात्याला आधार लिंक करून घ्यावे आणि जास्तीत जास्त माहिती या योजनेचा जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन तटकरे यांनी केलं आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही जर फॉर्म भरला असेल आणि अजूनपर्यंत तुमच्या बँकला आधार लिंक केलेला नसेल तर तोपर्यंत तुम्ही लिंक करून घ्या. तुम्ही आपल्या बँकमध्ये जा, बँकमध्ये आधार लिंकचा फॉर्म येतो, तो फॉर्म भरून घ्या आणि त्यानंतरच तुमचे पैसे हे मिळणार आहेत. तर तुम्ही आता तुमचा डाऊट असेल तो क्लिअर झालेला असेल की तुम्ही फॉर्म भरलेला आहे आणि आमचे अजून पैसे आले नाहीत, बाकीच्यांचे पैसे आले, आमचे पैसे नाही आलेत. तर तुम्ही फॉर्म एकतीस जुलैच्या नंतर भरलेला असेल तर तुमचे पैसे अजूनही कोणाचेच आलेले नाही आहेत. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, तुमचे पैसे लवकरच येतील. तर हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली किंवा इतर तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला नक्की शेअर करा. तर चला, या व्हिडिओमध्ये एवढंच. अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.